एकच पर्व ओबीसी काळा जीआर कॅन्सल करा, काळा जीआर रद्द करा.
हम सब ओबीसी संघटनेचा, ओबीसी संघटनेचा एकच पर्व, एकच पर्व, न्याय द्या, न्याय द्या.
ओबीसी सर्व, ओबीसी न्याय द्या.
न्याय.
शासनानं दोन सप्टेंबर रोजी जो काळा जी आर काढला, त्या जी आरच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या ओबीसींचं वाटोळं होणार आहे. सगळ्या ओबीसींचं आरक्षण हे गेलेच जमा आहे. सरकार किती जरी म्हणत असलं तरी या आरक्षण या जी आरमुळं ओबीसींना काही धक्का लागणार नाही, पण ते साफ चुकीचं आहे. उपोषणकर्त्यांनी मुंबईमध्ये जो धुडगूस घातला त्यांना कुठल्या तरी प्रकारे ह्यांना बाहेर काढायचं होतं आणि त्यासाठी ह्या सरकारनं आमचा बळी दिला, असं ह्या जी आरचं एका वाक्यात विश्लेषण करायचं झालं तर मी म्हणेन. आता हा जी आर बंद नाही झाला किंवा हा जी आर जर रद्द नाही झाला तर सगळ्याच प्रकारे ओबीसींना <clears throat> नुकसान होणार आहे. आरक्षणामध्ये खरं तर ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही मिळालेलं आहे, ज्यांना प्रतिनिधित्व नाही मिळालं त्यांना आरक्षण दिलं जातं. उद्याच्याला कुणबी दाखले घेऊन हे जे आमचे मराठा बांधव येणार आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे. विदर्भामध्ये सत्तर टक्के ओबीसी समाज आहे, त्या ठिकाणी मराठा समाज तीन पाच टक्केपेक्षा जास्त नाही. त्या ठिकाणी कुणी कुणबी दाखले घेऊन जरी निवडणुकीला उभे राहिले तरी ते ओबीसीच्या समोर मतदानाला टिकू शकणार नाही. आज या ठिकाणी आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देतोय. त्या निवेदनामध्ये आमच्या पाच सहा मागण्या असणार आहेत. पहिली मागणी आहे आमची की हा जी आर रद्द करा. दुसरी मागणी आमची आहे की मराठा समाजाला समाजाला पश्चिम महाराष्ट्रात राजकारणामध्ये भरपूर प्रतिनिधित्व मिळालेलं आहे, त्यामुळं उद्या कुणबी दाखले घेऊन जे कुणी आता नवीन ओबीसी म्हणून येणार आहेत, कालच त्यांनी जाहीर केलं की साधारण तीन कोटी घुसणार आहेत मागच्या दारानं, तर या लोकांना राजकारणामध्ये कुठेही उभं राहता येऊ नये ओबीसीच्या तिकिटावरती, सरपंच पदासाठी, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला.
एक पाच मिनिटात करतो मी.
त्यामुळं तत्काळ शासनानं नवीन जी आर काढावा आणि ओबीसींना हा पहिला दिलासा द्यावा. त्यानंतरच आमची मागणी असणार आहे की शासनानं बऱ्याचशा ओबीसीच्या जातींची महामंडळं काढलेली आहेत, परंतु या महामंडळांचं फक्त त्यांनी डिक्लेरेशन केलं आहे, त्याचं पुढं कामकाज चालू नाही.
या की या इथे काँग्रेस कमिटी काँग्रेस कमिटी स्टँडच्या जवळ नाही.
ते प्रत्यक्ष कामकाज ताबडतोब सुरू करावं. इतर समाजाची जी महामंडळं आहेत, तेली, साळी, माळी सगळे ह्या लोकांची, तर ह्या देखील महामंडळांचं कामकाज त्वरित शासनानं सुरू केलं पाहिजे. त्यानंतर मराठा समाजामध्ये पंधरा टक्के वीस टक्के गोरगरीब समाज बांधव आहेत, आमचीच ते आमचीच ते बांधव आहेत. आम्हाला त्यांच्याबद्दल नितांत प्रेम आहे. रोज त्यांच्याबरोबर आम्हाला बसावं लागतं, उठावं लागतं, काम करावं लागतं. त्यामुळं या गोरगरीब लोकांना मराठा समाजातील आरक्षण मिळावं, नुसतं मिळावं नव्हे तर दिलंच पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. पण त्यासाठी तुम्ही त्यांना ओबीसी एवढं भले एकोणीस टक्के तुम्ही आरक्षण द्या, तुमची गचुंडी धरल्यानंतर तुम्ही दोन जी आर काढता एका तासात, मग तुम्हाला दहा टक्के एस सी बी सी मराठा समाज आरक्षण जे आहे ते तुम्ही एकोणीस टक्के का करू शकत नाही? त्यानंतरची आपली आमची मागणी अशी असणार आहे की या ओबीसी आरक्षण गेल्यामुळं जवळजवळ सात ओबीसी बांधवांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, त्यांच्यातल्या एका तरी माणसाला शासनाच्या मध्ये नोकरीला घ्यावं, जेणेकरून त्यांचं पुढं घरप्रपंच चालेल. त्यानंतर आमची शेवटची मागणी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये खालच्या जातीच्या लोकांना पहिल्यापासूनच जमिनी कमी आहेत, ही गोष्ट खरीच आहे. वरच्या जातीच्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी आहेत. यावर्षी अतिवृष्टीमुळं जमिनी खरडून गेल्या, पिकं वाहून गेली, त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब पंचनामे करावेत आणि या त्यातली त्यात खालच्या जातीतील लोकांच्या ज्या नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळं त्यांना स्पेशल वेगळी पन्नास हजार रुपये एकरी मदत त्वरित द्यावी, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही आज हा आमचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढतोय.
या मोर्चाचा उद्देश एवढा आहे की लोकांना हे समजलं पाहिजे की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आरक्षण हे मागासलेल्या लोकांना दिलेलं प्रतिनिधित्व आहे आणि हे प्रतिनिधित्व इतर मागासवर्गीय मागासवर्गीय या लोकांच्यासाठी आहे. मराठा हा कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासलेल्या यादीमध्ये येऊ शकत नाही. आतापर्यंत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चार पाच आयोग झाले, या सगळ्या आयोगांनी मराठ्यांना मागासलेलं गणलेलं नाही आणि म्हणून त्यांना आरक्षण आतापर्यंत दिलं गेलेलं नाही. तेव्हा मराठा हा मागासलेला होऊ शकत नाही. तो आर्थिकदृष्ट्या मागासलेला होऊ शकेल, तो शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला होऊ शकेल, परंतु तो सामाजिकदृष्ट्या मागासलेला होऊ शकत नाही. अजूनही गरीब मराठ्याला गाव पातळीवरती आम्ही कोळी, माळी, तेली, साळी, न्हावी, कुंभार आम्ही सगळे त्याला नमस्कार करतो. तो गरीब आहे म्हणून त्याला नमस्कार करायचं कोणी थांबत नाही. म्हणजे सामाजिक त्याची प्रतिष्ठा जी आहे ती आहेच, ती कधीही कमी होऊ शकत नाही आणि म्हणून त्यांना आरक्षण देता येत नाही. शासनाला आमचं दुसरं म्हणणं एवढंच आहे की मंडल आयोगाच्या सगळ्या शिफारशींची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्यासाठी आमचा आजचा हा मोर्चा आहे.